आज दुपारच्या जेवणामध्ये गरमीमुळे कोणालाही मसाल्याची भाजी किंवा आमटी, चपाती, भात खायची इच्छा नव्हती. मग म्हटलं आज काहीतरी झणझणीत असा उन्हाळी स्पेशल बेत बनवायचा. तर इथे मी कैरी घेतली आहे. ही कैरी पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेतली आहे. स्वच्छ धुतल्यानंतर ही आपल्याला कट करून घ्यायची आहे. छोट्या छोट्या फोडीमध्ये मी इथे कट करून घेते आहे. ही कैरी जास्ती आंबट नाही आहे, त्यामुळे मी थोडीशी जास्ती वापरली आहे. तुमच्याकडे आंबट कैरी असेल तर कैरीचं प्रमाण थोडंसं कमी करू शकता किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. एक कांदा घेतला आहे मी इथे. कांदा देखील मोठा मोठा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. इथे मी 4 ते 5 लाल सुक्या मिरच्या एक तासभर भिजवून घेतलेल्या आहेत नॉर्मल पाण्यामध्ये. जर तुमच्याकडे जास्ती वेळ नसेल तर गरम पाण्यामध्ये या मिरच्या शिजवून घेऊ शकता, म्हणजे त्या पटकन सॉफ्ट होतात. ही चटणी आपण खलबत्त्यामध्ये बनवतोय. तर सगळ्यात पहिल्यांदा यामध्ये आपल्याला कट केलेला कांदा आणि कैरी घालून घ्यायची आहे. कैरी तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याचं प्रमाण कमी जास्ती करू शकता. यामध्ये मोठं मीठ घालायचं आहे. मोठ्या मिठामुळे हे पटकन बारीक होतं आणि याची चव छान लागते. हे आता ठेचून घ्यायचं आहे आपल्याला. खलबत्त्यामध्येच बनवलं पाहिजे असं काही नाही, मिक्सरमध्ये देखील तुम्ही हे बनवू शकता. फक्त पूर्ण वेळ मिक्सर न फिरवता चालू बंद चालू बंद करत आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, कारण चटणी आपल्याला जाडसर पाहिजे, त्याची पेस्ट बनवायची नाही आहे. आता या भिजलेल्या लाल मिरच्या आहेत त्या पाण्यातून काढून यामध्ये घालायच्या आहेत आणि हे ठेचून घ्यायचं आहे. या भिजवलेल्या लाल मिरचीऐवजी जर तुमच्याकडे ओल्या लाल मिरच्या असतील तर त्या देखील तुम्ही इथे वापरू शकता. इथे मी काश्मीरी लाल मिरची वापरली आहे, ती कमी तिखट असते पण त्याचा कलर सुंदर येतो, त्यामुळे इथे मी थोडीशी जास्ती मिरची वापरली आहे. मस्त असं जाडसर मी इथे हे ठेचून घेतलं आहे. झणझणीत अप्रतिम चवीची ही आपली चटणी तयार आहे. भाकरीसोबत जर ही चटणी असेल ना तर इतर कुठल्याही भाजीची गरज पडणार नाही. आता आपली चटणी तयार झाली आहे. मस्त असं आपण मसाले ताक बनवतोय, त्यासाठी घरी बनवलेलं घट्ट असं दही मी इथे वापरलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे घालून घ्यायचं आहे. फक्त अर्धी मिरची मी यामध्ये घालते, तुम्हाला अजून हवी असेल तर घालू शकता. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत, जिरेपूड पण यामध्ये वापरू शकता. अर्धा चमचा मी यामध्ये चाट मसाला घातला आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. चाट मसाला देखील थोडासा खारट असतो, त्यामुळे मीठ जपून घालायचं आणि हे मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. हे सगळं मी मिक्सरला फिरवून घेतलं आहे. यामध्ये पाणी घालायचं आहे. तुम्हाला हे ताक कितपत पातळ कितपत दाटसर हवं आहे त्यानुसार. भाकरी आता बनवायची आहे, तोपर्यंत हे ताक थंड होण्यासाठी मी फ्रीजमध्ये ठेवते. जर तुम्हाला ते ताक थंड नको असेल खूप जास्ती तर ते तुम्ही असंच बाजूला ठेवू शकता किंवा थोडंसं दही थंड असेल तरी देखील मस्त थंडगार असं ताक तयार होतं. आता हे मी बाजूला ठेवते. आता मस्त गरमागरम अशी आपल्याला भाकरी बनवायची आहे.
ही जी आपण झणझणीत चटणी बनवली आहे ना, त्याच्यासोबत पातळ भाकरी असेल तर अप्रतिम असं बेत तयार होतो. इथे मी मस्त पातळ अशी भाकरी बनवून घेते आहे. पहिल्यांदा पीठ मळून घ्यायचं आहे. जर पीठ तुमचं खूप जुनं असेल किंवा जाडसर असेल तर त्यामध्ये गरम पाणी घाला, म्हणजे कडक पाणी घालायचं, म्हणजे भाकरी छान होते. पीठ व्यवस्थित मळून घेणं महत्त्वाचं आहे. तर इथे मी व्यवस्थित असं पीठ मळून घेते आहे. मी यामध्ये गरम पाणी घातलेलं नाही आहे, साधं नॉर्मलच पाणी वापरून मी इथे पीठ मळून घेते आहे. ही आपण कांदा आणि कैरीची जी चटणी बनवली तर इतर सीझनमध्ये देखील तुम्ही ही चटणी बनवू शकता. कैरी न वापरता फक्त कांदा, लाल मिरची वापरायची, मीठ वापरायचं आणि ठेचून घ्यायचं. मस्त झणझणीत अशी भाकरीसोबत चटणी तुम्ही ही खाऊ शकता. किंवा जर तुमच्याकडे लाल मिरची नसेल तर लाल तिखट देखील फक्त यामध्ये घातलं आणि मोठं मीठ घालून कांद्यामध्ये ठेचून घेतलं तरी देखील मस्तच चटणी लागते. आत्ता सध्या कैरीचा सीझन आहे त्यामुळे मी यामध्ये कैरी घातली आहे. जास्ती आंबट कैरी घालू नका, नाहीतर ती चटणी खाताना तेवढी मजा येत नाही, मस्त झणझणीत अशी लागत नाही, जास्ती आंबटच लागेल. मस्त पातळ अशी भाकरी मी इथे थापून घेतली आहे. भाकरी भाजण्यासाठी तवा एकदम कडकडीत गरम असला पाहिजे, नाहीतर भाकरी पिटळते, व्यवस्थित भाजली जात नाही, तुकडे पडतात, त्याला चिरा जातात. याला आता आपल्याला लगेचच पाणी लावून घ्यायचं आहे, कारण ही भाकरी पातळ आहे. पातळ भाकरीला शक्यतो पाणी लावताना हात भाजतात, त्यामुळे इथे तुम्ही कापड देखील ओलं करून वापरू शकता, म्हणजे कापडाने त्याला पाणी लावून घेऊ शकता. आता हे लगेचच आपल्याला पलटून घ्यायचं आहे, कारण जास्ती सुकली भाकरी तर त्याला चिरा जातात, त्यामुळे पटकन पलटी करून घ्यायची आणि हाय हीटवरतीच मी ही पूर्ण भाकरी भाजून घेणार आहे. पलटी करत असताना सगळ्या बाजूने एकसारखी उलातनं त्याला फिरवून घ्यायचं, म्हणजे कुठे चिकटली असेल तर ती तुटत नाही, व्यवस्थित अशी निघते. हाय हीटवरतीच या बाजूने आपल्याला व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. आता गॅसवरती मी ही भाजून घेते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तव्यावरती डायरेक्ट भाजून घेऊ शकता. मला तशी भाकरी आवडत नाही, त्यामुळे इथे मी गॅसवरती ही अशा पद्धतीने भाकरी भाजून घेते. भाकरी एकदम पातळ बनवली आहे तरी देखील मस्त छान अशी फुगते आहे, इथे आपण पाहताय. जर तुम्हाला कडक भाकरी हवी असेल तर सगळ्या भाकरी झाल्यानंतर गरम तवा असतो तेव्हा गॅस बंद करायचा आणि त्या गरम तव्यामध्ये ही भाकरी पालथी घालून ठेवायची थोडा वेळ, म्हणजे ती कडक छान होते. मस्त अशी एकसारखी अशी भाकरी भाजली आहे, अजिबात त्याला खूप जास्तीचे डाग पडलेले नाही आहेत. तुम्हाला मऊ भाकरी आवडते की कडक भाकरी आवडते मला कमेंट करून नक्की सांगा. भाकरीला छान पापुद्रा सुटलाय, भाकरी मस्त अशी टम्म फुगलेली, त्याच्यामुळे छान खरपूस अशी भाकरी, त्याच्यासोबत झणझणीत अशी चटणी, कुठलीही भाजी नको, आमटी नको, भात नको, मस्त त्याच्यासोबत पिण्यासाठी थंडगार असं ताक. उन्हाळ्यामध्ये जेवणासाठी अजून काय पाहिजे? हा बेत माझा कसा वाटला तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही देखील हा बेत बनवून बघा.
ही झणझणीत चटणी एकदा तरी नक्की बनवून बघा, एकदम झटपट होते, खूप जास्त तामझाम नाही, घरच्याच साहित्यात बनवून तयार होते. कसा वाटला आजचा मेनू कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू अशाच एका मस्त आणि नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.